पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव
तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती महाराज की जय।
ऐकता भरत गोष्टी, प्रेम उथळले पोटी.
वा।
काय न देखे जाती, तुझीच मिठी घातली.
महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनींद्र समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्। गौरीपुत्र गणेशाला कौशल्यापुत्र भगवान प्रभू रामचंद्र, जमलेली सर्व गुणजन मंडळी, वाचक सूचक श्रोते मंडळी, सर्व मायबापांच्या चरणी नतमस्तक, मुक्कामी मौजे खुजडा या पावन पवित्र भूमीमध्ये चालू असलेला रात्रभर थाटात लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम. आता आमची उशिरा एंट्री झाली, माफ करा. रामकृष्ण हरी. महाराज सेवेचं वर्णन करताना सांगतायत, आपल्याकडे वेळ कमी आहे आणि ओव्या जास्त आहेत महाराज, आहे का नाही? धावत्या वेगात सांगण्याचा प्रयत्न आहे. आतापर्यंत भरताच्या प्रेमामध्ये वेडा झालेल्या रामाला जागा करण्याचं कार्य बिभीषण करू लागले. बिभीषणाच्या शब्दात राम नाही जागे झाले. मारुत्र्या उठले, मारुत्र्या देवाला म्हणू लागले, देवा, ए देवा, अरे भरता, मी भरताची गोष्ट सांगितली. भरताच्या प्रेमामध्ये वेडा झालेल्या रामाला जागृत करण्याचं कार्य मारुत्र्या करतात. काय म्हणू लागले?
हो, भरत प्रेमे बुडाला मी म्हणे भरत त्याला, म्हणून कपी आलिंगिला.
वीर.
ते वीरा हनुमंते.
देव जागा झाले, म्हणतात मारुत्र्या, अरे तू भरता भरता म्हणला, मला वाटलं चित्रकूट पर्वतावरून नंदीग्रामाच्या दिशेने गेलेल्या भरताची आठवण झाली आणि मला वाटलं माझा भरत आला काय की परत झाला जागा केला.
ब्रह्मादिकाना करे त्याचे कर्मनीती द्वारसागरी मारुती निमित्त लागता.
देवाच्या देवाला होत नाही एवढा काम तू एका क्षणात केलास.
तुझा उपकार साधिल मारुती आणि विचार. तुझा उपकार तुझा मी झालो कपिनाथा, वाचा कुंडली सर्वथा काय तत्वता न बोलव्या.
केवढा केला उपकार, काय वानू मी पामर, भगवान बोलू लागले.
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता सुंदरी कथा ऐकता.
ऐक ना. दोन उपकार मोठे केले, केली सीता शुद्धी आणि मूळ रामायण आधी इंद्रजित.
इंद्रजिता लागी सांगतो आवडविली सर्वांगती गोष्ट ऐकता सवेग होती होत्या ग चित्तासी.
तू नसता तर 14 वर्ष ब्रह्मचारी निराहारी राहून माझ्या लक्ष्मणाला इंद्रजित मरत नव्हता. त्या दिवशी 40व्या अध्यायामध्ये निकोंबाळ्यामध्ये लक्ष्मण वाचत नव्हता रे मारुतीराय, भगवान बोलू लागले.
एक एका पार्वती नंदन सर्वस्व आपण ऋणी संपूर्ण.
एका एका उपकाराची फेड तुझी माझ्याच्यानं होत नाही, म्हणून भगवान मारुतराया पुढे हात जोडू लागले.
काय न बोलवी सर्वदा म्हणून चरणी ठेविला माता येरी वागण तत्वता.
काय देऊ रे?
चरणाव्रता.
काय देऊ तुला? महाराज म्हणले ना, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई आणि ठेवितो हा पायी. देव मारुतरायाच्या पाया पडू लागले. मारुतराया, तुला द्यायलाच माझ्याकडे काही शिल्लक राहिलं आहे का? पाया कोणा कोणाच्या पडा? देवानं भक्ताच्या पाया पडाव का बाबा? आपला धर्मशास्त्र सांगते ऐका, पाया कोणा कोणाच्या पडाव? किती जरी मुलगा मोठा झाला, MD, PhD, MBBS, पंतप्रधान जरी झाला मंगेश दादा, तरी मुलानं बापाच्या पाया पडलं पाहिजे. ऐका, सुनानं सासूच्या पाया पडलं पाहिजे, शिष्यानं गुरुच्या पाया पडलं पाहिजे आणि नवऱ्यानं
बायकोच्या.
रामकृष्ण हरी. हा बघा, कवा कवा माणूस त्यागल्या म्हणते एखाद्या बार तुझ्या पाया पडतो का बस, बायकोनं पडू द्यावं का बाबा? नाही महाराज, बायकोचा नवऱ्या उपकार होत नाही, तिचं कर्तव्य आहे, लक्षात ठेवा. देव म्हणू लागले, लय उपकार झाले मारुत्र्या, पाया पडू दे. मारुत्र्याने देवाचे दोन्ही हात एका हातात धरले, देवाचे पाय धरले. काय म्हणतात?
राम मारुती व्रतांत देखता झाला विस्मित सुजन वेदराज तेथा.
रामराया.
त्यासी बोलत
मारुतीराय, दोघांनी चाललेली गडबड किष्किंधेच्या राजानं पाहिली, सुषेण वैद्याला बोलू लागले.
दोही प्रेमे बोधले निज कार्याते विसरले, आपण जावोनी वहिले.
ऐका.
औषधी भार.
हे दोघं बी येडे झाले मायबाप, तुम्ही आता अक्षिदा वाटाय चालू करा. तिकून इथपर्यंत अक्षिदा वाटत आली की आता लक्ष्मण उठतंय.
विसरले वै लक्ष्मणा ते कार्य साधिसे ना म्हणून लागला चरणाय. कार्य साधना.
विकल पडलेल्या लक्ष्मणाला सावृत करण्याच्या तयारीला तुम्ही लागा. राजा सुग्रीव सुषेणाला सांगू लागले.
ऐकोनी सुग्रीव उत्तर निघाला सत्वर सकळ वानराचा भार पर्वत शिखर.
सुग्रीवाची आज्ञा झाली, सुषेण वैद्यराज डोंगरावर चढले, वानर संग निघाले.
सवे वानर भार वेदराज सत्वर वांगले हो पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
सुषेण वैद्यराजा सोबत मेन मेन वानर मदतीसाठी डोंगरावर आले.
शिखर पर्वत शिखर म्हणजे गिरिकंदरे जळे पुन्हा
मोठा डोंगर होता, मोठा तळा होता, तळा असल्यामुळे तिथं फुलं फळं होते.
अंगराची झाडे बहुत, चंदन बहुत, बनजाती चापे जात, पर्वत बहुत पुष्प.
आगराची झाडं होते, चंदनाची झाडं होते, डाळिंबाची, आंब्याची, चिकूची फुलं फळांनी बहरलेला डोंगर.
सरवर कर्णिकारेचे विधी गंधर्व कोरी पक्षी कोई किती ते तो फेरे की गती.
महाराज म्हणे, या झाडावर राघू मैना, त्याही विठ्ठल गे पक्षी किलबिल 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 करू लागले.
अतिरमे पर्वत वानरे दिला इंडर श्री औषधी शोधिता ती वेगी.
मोठ्या डोंगर होता, वानर इकडून तिकडे उड्या मारू लागले, सुषेण औषधी पाहू लागले.
समरोनिया रघुनंदन पर्वत पाहता सावधान झाले, औषधीचे दर्शन वेद सुजन हरिकन.
नामाची चिंतने, भगवंताच्या नामाचं स्मरण केलं, औषधी पाहिल्या, औषधी दिसल्या, वैद्याला आनंद वाटला.
रामी नामे सत्वर पडवणी औषधी भारत करीत नामाचा गजर.
ऐका. अजून 10 ओळ्या बाकी.
चालिला.
अक्षदा टाकू नका, फक्त एकदा देवाच्या नावाचा गजर करा. आताच अक्षदा टाकू नका. राजा रामचंद्र भगवान की, महारुद्र
महाराज की जय.
स्वतः देवाच्या नावाचा गजर केला, औषधी उपटल्या, खाली निघाले.
उतरोनी पर्वत तळी औषधी चूर्ण केला तळी रस घेऊनी तत्काळी शक्ती मिळी उतिला.
औषधी घेतल्या, खाली आले, चापट धोंडा घेतला, गोल गोल धोंडा घेतला, औषधी वाटल्या, कुठल्या वाटल्या, पोटरी निर्माण केली.
रसगादी दास तर जाऊ नाही स्वामी तर झाला चिंता तर काय विचार.
औषधी टाकल्या, दुखणं नाही उठलं, वैद्याची चिंता वाढली.
ब्रह्मादिकानुकूल पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुण शिकी सावध लक्ष्मणाच्या पीठान.
देवाच्या देवाला होत नाही एवढा प्रयत्न केला, पण लक्ष्मण उठत नाही.
सुग्रीवादी कथा स्वामी रघुनाथ ऐकता वळवळी तसा स्वामी उठवीन.
सुग्रीवाच्या पुढे रामाच्या देखत लक्ष्मण उठितो असं म्हणलं होतो.
ऐसे बोल बोलून पाठविला वायुनंदना महावीर जिनून पर्वताची जाण.
ऐका. सुषेण वैद्यराज चिंताक्रांत झाले म्हणतायत, ऐसे बोल बोलून पाठविला वायुनंदन गेलेला मारुत्र्यानं. या ओळीत महाराज म्हणले, सहा विघ्ने जिणून पर्वताची जाण आणिला बाबा. मारुत्र्यानं सहा विघ्न विजय प्राप्त केला गरड महाराज. ऐका, सहा विघ्न सांगतोय महाराज, कोणते कोणते? शक्तीमध्ये मारुत्र्याला विघ्न आले सहा, लक्षात ठेवा. महाराज मोजा सांगतो. ज्या वेळेला मारुत्र्या द्रोणागिरी आणायला गेले, विघ्न नंबर 1, काळनेमी नावाचा राक्षस महाराज होऊन वाटत जप करत बसला होता. विघ्न नंबर 1. महाराज तिथून मारुत्र्याला तळ्यावर पाणी प्यायला पाठवलं. तिथं एक बाईची मगर होऊन पडली होती, त्या मगरीने मारुत्र्याचा पाय पकडला, तिचा उद्धार केला. विघ्न नंबर 2. डोंगरावर गेला, औषधी पाहत असताना गंधर्व मारुत्र्याच्या अंगावर धावले. 14,000 गंधर्व मारण्यामध्ये टाइमपास झाला. विघ्न नंबर 3. डोंगरावर गेला, औषधी पाहू लागले, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य दाही दिशेला चमकू लागल्या. सगळा डोंगर उपटा लागला. विघ्न नंबर 4. डोंगर घेऊन येत असताना वाटत एक बाण आडवा आला, बाणाने पाय पकडला, खाली वडीत नेला. विघ्न नंबर 5. ज्या गावात गेले त्या गावच्या राजऋषीने सांगितलं, हे बघ, चित्रकूटापासून ते युद्धकांडाच्या 48व्या अध्यायापर्यंत रामायण सांग. महाराज, या जवळजवळ 50 वयाचं पाठ केलं की नाही गरड महाराज, तर सगळं रामायणच पाठ केल्यासारखं होतं. बालकांड आणि उत्तरकांड सोडलं तर पाच कांड या 50 वयामध्ये भरलेले आहेत महाराज, 6व्या अध्यायाच्या. महाराज, त्या भरताला येतो सांग एवढं रामायण सांगावं लागलं म्हणून वेळ झाला. एवढ्या विघ्नावर मात करून डोंगर घेऊन मारुती आला, वैद्यराज म्हणू लागला.
औषधी भार सगळा पिळून वैला गायला भोवतीला.
हो.
पुरता झाला प्रयत्न.
बरोबर औषधी वाटल्या, कुठल्या घोटल्या टाकल्या, पण फेल झाल्या म्हणला.